श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथा श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1935व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण तृतीया, मंगळवार, दिनांक 12 ऑगस्ट 2025. आजचा दिनविशेष म्हणजे आज अंगारक संकष्टी. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 15/7/1995, बैठक क्रमांक 186, परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज, भाग 38वा. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, हिंदू धर्म जेव्हा सुमारे 1200 वर्षापूर्वी इतर संप्रदायापासून धोक्यात आला होता, तेव्हा भगवान श्री शंकर शिव हे स्वतः आद्य शंकराचार्यांच्या रूपाने येथे भारतभूमीवर प्रगट झाले होते. त्यांनी वयाच्या 32व्या वर्षापर्यंत ही संपूर्ण भारतभूमी पायी फिरून विजय यात्रा काढल्या होत्या. जे जे विद्वान इतर संप्रदायातील त्यांना त्यावेळी भेटले त्या सर्वांशी वाकसभा घेऊन त्यांच्याशी त्यांनी वाद केले व त्या सर्वांना हरवून आपलाच हिंदू धर्म श्रेष्ठ आहे हे सर्वांना पटवून दिले. पुढे अखेरीस त्यांनी संपूर्ण भारतात त्यांचे 4 पीठे 4 दिशांना स्थापन केली व तेथील कार्य करण्यासाठी त्यांनी एक एक पीठाधीश नेमले. हे सर्व पीठाधीश आत्ताच्या काळातही शंकराचार्यांचे कार्य करीत आहेत, म्हणून त्या परंपरेला शिवाचीच परंपरा समजले जाते व त्यांनी स्थापन केलेल्या चारही पीठाधीशांना आजही शंकराचार्य म्हणूनच संबोधले जाते. माझे श्री गुरु नृसिंह सरस्वती प्रत्यक्ष शिव आहेत, म्हणूनच मी ज्या गुरुपरंपरेतून आलो आहे ती परंपरा व शंकराचार्यांची परंपरा एकच म्हणजे शिवाची असल्यानेच आपले नगरचे कार्य हे शंकराचार्यांच्या पद्धतीनेच चालू आहे. त्यामुळेच सध्याच्या चारही पीठांचे पीठाधीश महाराष्ट्रात विजय यात्रेला आले की आवर्जून आपल्या नगरला आश्रमात 2, 3, 5, 7 दिवस जसे जमेल तेवढे दिवस राहण्यासाठी विश्रांतीसाठी येत असतात.
या चार पीठापैकी शृंगेरी पीठाची स्थापना सर्वप्रथम झाल्याने तेथील आचार्यांचा मान हा वडीलकीचा समजण्यात येतो. आपल्या आश्रमात तसे पाहिले तर शृंगेरी पीठाधीशांचेच जास्त येणे झालेले आहे. आपल्या आश्रमातील ईश्वरी अधिष्ठानाची त्यांना जाण झाली असल्यानेच ते नगरला अधिक ओढले जात असावेत. गेल्या वर्षी ते नगरला आले असताना त्यांनी मला आपल्या आश्रमात एका चातुर्मासासाठी राहण्यास यावयाचे आहे अशी इच्छा प्रकट केली आहे. मीही त्याच परंपरेतील असल्यानेच मलाही त्यांचेप्रमाणेच त्यांचेबद्दल प्रेम वाटते. शृंगेरीचे महास्वामी आपल्या आश्रमात जेव्हा प्रथम आले होते तेव्हा प्रथम भेटीतच मला पाहिल्यावर त्यांचे मन प्रेमाने एवढे भरून आले की त्यांनी त्या आनंदाच्या भरात मला आलिंगन दिले. तेव्हा येथे हजर असलेल्या भक्तांना व मलाही ते आश्चर्याचे वाटले. तेव्हा त्यांनीच सांगितले की गंगा को गंगा मिली है, म्हणजेच पवित्र गंगा नदीचीच दोन पात्रे एकत्र आली आहेत. याचा अर्थ त्यांनी माझा प्रथमच दर्जा ओळखला होता. नाहीतर शंकराचार्यांच्या सारखी सोहळ्यातील एवढी आचार्य पदावरील व्यक्ती अशी आलिंगन देणारच नाही. मला तोपर्यंत कोणीही या भूमीवर ओळखले नव्हते. त्यानंतर आचार्यांनी मला येथे आद्य शंकराचार्यांचा जन्मोत्सव साजरा करण्याची आज्ञा केली व त्यासाठी शृंगेरीला बोलावून आद्य शंकराचार्यांची पंचधातूची मूर्ती दिली. त्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी श्री रामेश्वराच्या मंदिरात गाभाऱ्यात स्वतःबरोबर नेऊन श्री रामेश्वराला अभिषेक स्पर्श करायला दिला. या घटना आम्ही दोघे एकाच परंपरेतील असल्याने घडल्या आहेत हे तुम्ही लक्षात घ्या. परंपरेला या मार्गात खूप महत्त्व आहे. आम्हाला मूळ परंपरा सांभाळण्यासाठी खूप काळजी घ्यावी लागते. आम्ही इतरांच्या प्रमाणे स्वतःच्या परंपरा कधी निर्माण करीत बसत नाही. श्री वासुदेवानंद स्वामी सरस्वतींनाही माझ्यासारखेच प्रेम शृंगेरी पीठाधीशाकडून लाभले होते. ते जेव्हा त्यांच्या काळात शृंगेरीला गेले होते तेव्हा तेथील पीठाधीशांनी स्वामींना पीठावर बसण्याचा आग्रह केला होता. हे घडण्यामागे स्वामींचा दर्जा किती उच्च होता हे तुमच्या सर्वांच्या लक्षात येईल. भगवंताकडे जाण्याचे दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग हा ज्ञानमार्ग आहे तर दुसरा मार्ग भक्ती मार्ग आहे. हे तुम्हाला आतापर्यंत ठाऊकच झाले असेल. ज्ञानमार्गात जर प्रगती करून घ्यायची असेल तर ज्ञानमार्ग हा अतिशय लहानपणापासूनच आचरावा लागतो. तुम्ही कोणीही त्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करू नका. तुमच्यापैकी कोणीही त्यासाठी तेवढे पात्र असाल असे मला वाटत नाही. भक्ती मार्ग हा तुम्ही कोणीही आचरू शकता. संसारी माणसांसाठी तर सोपा व प्रपंच सांभाळून प्रगती करून घेण्याचा हाच एकमेव मार्ग आहे.
अज्ञानी माणसे या मार्गाला नावे ठेवून अनेक शंका निर्माण करून घेत असतात. या मार्गात संन्यास वैराग्याची काहीच अपेक्षा नसते. संत तुकाराम, एकनाथ, नामदेव व इतर स्वतःच संसारी होते. त्याचप्रमाणे प्रभू रामचंद्र व भगवान श्रीकृष्ण हे अवतारी पुरुषही संसारीच होते. त्यांनी संसार तर केलाच, शिवाय त्यांना मुलेबाळेही झाल्याचे तुम्ही ऐकले असेल किंवा ग्रंथातून वाचलेही असेल. श्री वासुदेवानंद सरस्वतींचाही विवाह होऊन त्यांना एक मुलगा झाला होता, परंतु पुढे मुलगा व पत्नी दोघेही गेले. त्यानंतर त्यांनी संन्यास ग्रहण केला. तसे पाहिले तर मारुती आद्य श्री शंकराचार्य हे जन्मतःच ब्रह्मचर्य घेऊन आले होते. तुकारामांनी, एकनाथांनी किंवा नामदेवांनी त्यांच्या आयुष्यात कधीही स्त्रियांचा त्याग करा, संसार सोडून द्या असे सांगितलेले आढळून येत नाही. हे विचार करण्यासारखेच आहे. आमच्यासारखा एखादाच वरदपिंड या भूमीवर येत असतो की जो या मानवी देहात येथे येऊनही ब्रह्मचर्य धर्माचरण उत्तमरित्या पार पाडत असतो. आमचे अतिशय कडकडीत ब्रह्मचर्य असल्यानेच हे स्वरूप तुम्हाला शिवस्वरूप आहे. तुम्ही भाग्यवान असल्याने तुमच्या जीवनात माझ्यासारखी ईश्वरी शक्ती अनुभवलेली आनंदी व्यक्ती, प्रेमळ व्यक्ती आलेली आहे. पुढील आयुष्यात अशी दुर्मिळ व्यक्ती तुम्हाला दिसणार नाही. जीवनाचा उद्धार होण्यासाठी अशाच वैराग्यशील संतांचा सहवास मिळणे आवश्यक असते. मी माझ्या रोजच्या आचरणात कपड्यांमध्ये कधीही फरक करताना तुम्हाला दिसणार नाही. तुम्ही माणसे घरी, ऑफिसमध्ये, गावी, परगावी प्रत्येक ठिकाणी निरनिराळा वेश करता. तसेच राजकारणी लोकही देशात परदेशात असेच कपडे बदलत असतात. आम्ही फार निश्चयी स्वभावाचे असल्याने तुमच्यासारखा प्रकार कधीही करीत नाही. विमानातून जातानाही मी याच कपड्यात जातो. विशेष बाब म्हणजे विमानतळावरील कोणाही पोलीस अधिकाऱ्यांनी अथवा इतर अधिकाऱ्यांनी मला कधीही त्रास दिलेला नाही. उलट ते मला सन्मानाचीच वागणूक देत असतात. विमानातून प्रवास करताना तर सारखे माझ्यापाशी येऊन माझी चौकशी करतात. काय हवे काय नको विचारत असतात. एका प्रवासात तर एक हवाई सुंदरी अतिशय प्रेमाने व अदबीने माझ्या शेजारीच येऊन बसली व तिने माझी फार आपुलकीने चौकशी केली. तिला माझ्या सोहळ्याची काहीच कल्पना नव्हती. आमच्यासारख्या व्यक्ती समोर आल्यावर खूप जणांचे मन, भावना, प्रेम आदराने उचंबळून येत असते. हवाई सुंदरीची ही अवस्था त्यावेळी अगदी तशीच झाली होती. याचे उलट एकदा मला आपल्या नगरकडील एक राजकारणी व्यक्ती विमानाच्या प्रवासात भेटली होती. ती व्यक्ती येथे आश्रमात येऊन अनेक वेळा आशीर्वाद घेऊन गेलेली आहे, पण त्या व्यक्तीने प्रवासात मला ओळख न देता झोपल्याचे नाटक केले. माझ्या ते लक्षात आले. मीही काही त्याच्याशी बोलायला गेलो नाही, परंतु या शक्तीचा, व्यक्तीचा कोणी अपमान जर जाणून बुजून केला तर ती शक्ती त्या व्यक्तीला शासन करीत असते. हा नित्याचाच अनुभव आहे.
त्या राजकारणी माणसाने झोपायचे नाटक केले होते म्हणून पुढच्या निवडणुकीत ती व्यक्ती साफ आडवी झाली व पुढील 5 वर्षे खरोखरच राजकारणात झोपून राहण्याची पाळी आली. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.